नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Current Affair plus PYQ या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण या लेक्चरमध्ये महाराष्ट्रातील पहिल्या व्यक्ती, महाराष्ट्रातील पहिल्या घटना, महाराष्ट्रातील पहिल्या घडामोडी यांवरील वन लायनर प्रश्न आणि त्यांची उत्तरे अभ्यासणार आहोत. हे सर्वच प्रश्न एकदम IMP असणार आहेत, कारण पोलीस भरती, तलाठी भरती, वन न्यायालय भरती एवढेच नाही तर MPSCमध्ये सुद्धा हे प्रश्न विचारलेले आहेत. मित्रांनो, आयोगाने वरील सर्वच सरळ सेवा भरतीमध्ये वारंवार प्रश्न विचारले आहेत, म्हणून हे प्रश्न आपले PYQ ठरणार आहेत. तर हे लेक्चर शेवटपर्यंत बघायचे आहे. तर व्हिडिओ सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, मराठी भाषेचे आद्य कवी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मुकुंदराज. मुकुंदराज यांना मराठी भाषेचे आद्य कवी म्हणून ओळखले जाते. का आद्य कवी म्हणून ओळखले जाते? तर विवेक सिंधू हा आद्य ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे, त्यांच्यामुळे मराठी भाषेचे आद्य कवी म्हणून त्यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक दुसरा, मुंबई इलाख्याचे पहिले गव्हर्नर कोण होते? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन हे मुंबई इलाख्याचे पहिले गव्हर्नर होते. प्रश्न क्रमांक तिसरा, मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले भारतीय न्यायाधीश कोण होते? तर उत्तर आहे नानाभाई हरिदास हे मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले भारतीय न्यायाधीश होते. मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौथा, मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर बाळासाहेब खेर हे मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते. प्रश्न क्रमांक पाचवा, द्वैभाषिक महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर यशवंतराव चव्हाण हे द्वैभाषिक महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते. द्वैभाषिक म्हणजे काय? महाराष्ट्र आणि गुजरात हे पूर्वी दोन राज्य मिळून एक राज्य होतं, त्याला म्हणजे महाराष्ट्राची मराठी भाषा आणि गुजरातची गुजराती भाषा या दोन भाषांमुळे द्वैभाषिक महाराष्ट्र राज्य हे पूर्वी होते. प्रश्न क्रमांक सहावा, महाराष्ट्रातील पहिले राज्यपाल कोण होते? तर श्रीप्रकाश. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे श्रीप्रकाश. प्रश्न क्रमांक सातवा, मुंबई प्रांतिक विधानसभेचे पहिले सभापती कोण होते? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे गणेश वासुदेव मावळणकर हे मुंबई प्रांतिक विधानसभेचे पहिले सभापती होते. मित्रांनो, प्रश्न क्रमांक आठवा, स्वतंत्र महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचे पहिले सभापती कोण होते? तर सयाजी लक्ष्मण सिलम हे नाव अत्यंत महत्त्वाचे आहे मित्रांनो. सयाजी लक्ष्मण सिलम म्हणजेच महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचे पहिल्या विधानसभेचे हे सभापती होते. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 9वा, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे गंगापूर धरण हे महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण होते. कोठे आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या नदीवर बांधले आहे? तर गोदावरी या नदीवर बांधले आहे. प्रश्न क्रमांक 10वा, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते? तर मुंबई विद्यापीठ हे महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ आहे. तर या विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? तर 1857 रोजी. प्रश्न क्रमांक 11वा, महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते? तर उत्तर आहे राहुरी कृषी विद्यापीठ. स्थापना केव्हा झाली? तर 1968 रोजी. कोठे आहे? तर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे राहुरी कृषी विद्यापीठ. प्रश्न क्रमांक 12वा, महाराष्ट्रातील सर्वात पहिला साखर कारखाना कोणता? तर उत्तर आहे बेलापूर साखर कारखाना. बेलापूर साखर कारखाना कुठे आहे? तर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये. स्थापना केव्हा झाली होती? तर 1919 रोजी. बेलापूर साखर कारखान्याची सर्वात पहिला साखर कारखाना महाराष्ट्रातील. स्पेसिफिक ठिकाण म्हणलं तर हरेगाव या इथे या ठिकाणामध्ये हे साखर कारखाना आपल्याला पाहायला आढळते. प्रश्न क्रमांक 13वा, महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता? तर उत्तर आहे प्रवरानगर लोणी. कुठे आहे? तर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये. स्थापना केव्हा झाली होती? 1949 रोजी. प्रश्न क्रमांक 14वा, महाराष्ट्रातील पहिल्या स्त्री शिक्षिका कोण होत्या? प्रश्न एकदम IMP आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील पहिल्या स्त्री शिक्षिका कोण होत्या? सावित्रीबाई फुले. नुकतीच 3 जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आलेली आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 15वा, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रातील पहिले कोण होते? तर धोंडो केशव कर्वे यांनी भारतरत्न पुरस्कार मिळवला आहे, जे की ते महाराष्ट्राचे होते. त्यांना केव्हा देण्यात आला? 1958 रोजी त्यांना भारतरत्न पुरस्कारने सन्मानित करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 16वा, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रातील पहिले कोण होते? तर वि. स. खांडेकर हे ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती होते. प्रश्न क्रमांक 17वा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळवणारे पहिले विजेते कोण होते? तर पु. ल. देशपांडे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार सर्वात पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. केव्हा देण्यात आला होता? तर 1996 रोजी. प्रश्न क्रमांक 18वा, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण होते? तर विनोबा भावे यांना रॅमन मॅगसेसे पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर रॅमन मॅगसेसे हे आशिया खंडातील नोबेल पुरस्कार या नावाने सुद्धा ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 19वा, महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? प्रश्न एकदम IMP आहे मित्रांनो. उत्तर आहे आनंदीबाई जोशी हे महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर होत्या मित्रांनो. प्रश्न क्रमांक 20, महाराष्ट्रातील पहिल्या महिला IPS अधिकारी कोण होत्या? तर उत्तर आहे मीरा बोरवणकर ह्या महाराष्ट्रातील पहिल्या IPS अधिकारी होत्या मित्रांनो. प्रश्न क्रमांक 21वा, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? तर उत्तर आहे मुंबई महानगरपालिका. सर्वात आधी महानगरपालिका स्थापन झाली आहे ती मुंबई महानगरपालिका. प्रश्न क्रमांक 22, राष्ट्रपती पदक मिळवणारा पहिला मराठी चित्रपट कोणता आहे? एकदम IMP प्रश्न आहे मित्रांनो. मराठी राष्ट्रपती पदक मिळवणारा पहिला मराठी चित्रपट कोणता आहे? तर श्यामची आई हा चित्रपट राष्ट्रपती पुरस्कार किंवा पदक मिळवणारा पहिला मराठी चित्रपट ठरलेला आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 23, एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण होता? तर उत्तर आहे श्री सुरेंद्र चव्हाण हा एव्हरेस्ट शिखर सर करणारा महाराष्ट्रीयन पहिला व्यक्ती होता. प्रश्न क्रमांक 24वा, एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला कोण होती? तर ती होती कृष्णा पाटील. व्यक्ती म्हणलं सुरेंद्र चव्हाण आणि महिला म्हणलं तर कृष्णा पाटील. प्रश्न क्रमांक 25वा, महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान किंवा व्याघ्र प्रकल्प कोणते? तर उत्तर आहे ताडोबा राष्ट्रीय उद्यान. कुठे आहे ताडोबा राष्ट्रीय उद्यान? हे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 25वा, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोठे आहे? तर ते आहे कर्नाळा पक्षी अभयारण्य. कुठे आहे? तर रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 26वा, महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प कोणता? तर ते आहे, उत्तर आहे जमसांडे देवगड प्रकल्प आहे, विद्युत प्रकल्प. कुठे आहे? तर जिल्हा सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये. प्रश्न क्रमांक 27वा, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता? तर उत्तर आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक 28वा, महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता? तर आहे सिंधुदुर्ग हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक 29वा, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर उत्तर आहे मकरंद हेरवाडकर. प्रश्न 30वा, महाराष्ट्र राज्यात दुधाची भुकटी बनवण्याचा पहिला प्रकल्प कोणता ठरलेला आहे? तर उत्तर आहे मिरज प्रकल्प. हा महाराष्ट्रात राज्यात दुधाची भुकटी बनवण्याचा पहिला प्रकल्प ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक 31वा, महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र कोठे होते? तर उत्तर आहे मुंबई. मुंबई येथे महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र होते. त्याची स्थापना केव्हा झाली होती? तर 2 ऑक्टोबर 1972 रोजी. प्रश्न क्रमांक 32वा, महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र कोठे होते? तर ते पण सुद्धा मुंबईमध्ये आहे मित्रांनो. ते स्थापना केव्हा झाली? 1972 रोजी. प्रश्न क्रमांक 33वा, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोठे आहे? तर उत्तर आहे खोपोली जलविद्युत केंद्र. कोठे आहे? तर रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 34वा, महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा कुठे आहे? ती आहे सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा आहे. तर सैनिक शाळेची स्थापना केव्हा झाली? 1961 रोजी. प्रश्न क्रमांक 35वा, मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक वृत्तपत्र कोणते आहे मित्रांनो? तर उत्तर आहे दर्पण वृत्तपत्र. हे मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक वृत्तपत्र आहे. तर या वृत्तपत्राची स्थापना केव्हा झाली? तर 1832 रोजी झाली. प्रश्न क्रमांक 36वा, मराठी भाषेतील पहिले मासिक कोणते आहे मित्रांनो? तर उत्तर आहे दिग्दर्शन मासिक. दिग्दर्शन मासिक या मासिकाची स्थापना केव्हा झाली होती? तर 1840 रोजी. प्रश्न क्रमांक 37वा, मराठी भाषेतील पहिले वर्तमानपत्र कोणते होते? तर उत्तर आहे ज्ञानप्रकाश वर्तमानपत्र. या वर्तमानपत्राची स्थापना केव्हा झाली? तर 1904 रोजी झाली. प्रश्न क्रमांक 38वा, महाराष्ट्रातील पहिले फुलपाखराचे गाव कोणते? तर उत्तर आहे पारपोली. पारपोली नावाचे जे गाव आहे त्याला फुलपाखराचे गाव म्हणून ओळखले जाते. कोणत्या तालुक्यात आहे? तर सावंतवाडी तालुक्यामध्ये. प्रश्न क्रमांक 39वा, महाराष्ट्रातील पहिले पुस्तकाचे गाव कोणते आहे? हा प्रश्न वारंवार प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील पहिले पुस्तकाचे गाव कोणते आहे? तर भिलार. भिलार हे महाराष्ट्रातील पहिले पुस्तकाचे गाव आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 40वा, महाराष्ट्रातील पहिले मधाचे गाव कोणते आहे मित्रांनो? तर आहे मांगर. मांगर नावाचे गाव आहे, ते मधाचे गाव आहे. महाराष्ट्रातील पहिले फळाचे गाव कोणते आहे मित्रांनो? तर उत्तर आहे धुमाळवाडी. धुमाळवाडी तालुका कोणता? तर फलटण तालुक्यामध्ये. प्रश्न क्रमांक 42वा, महाराष्ट्रातील पहिले कवितांचे गाव कोणते आहे? तर उत्तर आहे जकातवाडी नावाचे गाव आहे, जे की आहे साताऱ्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक 43वा, महाराष्ट्रातील पहिला डिजिटल जिल्हा कोणता? तर उत्तर आहे नागपूर जिल्हा. प्रश्न क्रमांक 44वा, महाराष्ट्रातील पहिले गिधाड अभयारण्य कोठे आहे? तर रायगड जिल्ह्यामध्ये आहे गिधाड अभयारण्य. प्रश्न क्रमांक 45वा, महाराष्ट्रातील पहिले मेगा फूड पार्क कोठे आहे? तर उत्तर आहे साताऱ्यामध्ये आहे. स्थापना आहे मार्च 2018 रोजी.